Hello everyone, welcome to back my channel. तर इथे आज बघा नाश्त्याला मी इडली बनवते, त्यासाठी बॅटर हे मी बारीक करून घेते. तर हे बॅटर बारीक करताना माझा मिक्सर बंद पडला, तो मी 1 मिनिटात कसं चालू केला ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर मी माझा सेफ्टी डोअर 180 रुपयामध्ये कसा सजवलेला आहे ते पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा. तर फ्रेंड्स, काय झालं माहिती आहे का, मी इडलीचं बॅटर बारीक करत होते तेव्हा मिक्सर बंदच झाला माझा डायरेक्टली. तर मला वाटलं मी वरती बटन चालू केलं तर काय तो चालूच होत नव्हता. तर म्हटलं आता बंदच झाला. आणि हे बनवायचं होतं मला, इडलीसाठी चटणी बनवायची होती, खोबरं वगैरे बारीक करून घ्यायचं होतं. तर म्हटलं आता काय करायचं, मग मी ना मिक्सर थोडा उलटा केला, एकदा उलटा केला. आणि इथे बघा हे दिसतंय का तुम्हाला रेड कलरचं, इथे बघा बटन दिसतंय, हे दाबलं, असं आतमध्ये केलं फटका आणि परत मिक्सर मी लावला आणि मिक्सर चालू झाला. एवढं मला छान वाटलं ना की म्हणजे मला कसं आलं काय माहिती, हा एकदा खालचं बटन दाबून पाहावं. तर हे बघा सगळ्या मिक्सरांना असतंच इथे खाली. तर हे बटन मी दाबून पाहिलं आणि परत मिक्सर चालू केला, तर मिक्सर चालू झाला. जर तुम्हाला कधी असा प्रॉब्लेम आला तर एकदा असं बटन ट्राय करून पहा, प्रेस करून चालू होतोय का नाही. तर मला आता खरंच म्हणजे भारी एक्सपिरियन्स आला आणि माझा मिक्सर चालू झाला. नाही तर बघा आता मी इडलीचं बॅटर पण बारीक केलं आणि इडलीसाठी चटणीचा पण मी खोबरं वगैरे हे सगळं लसूण बारीक केलं.
तर माझा मिक्सर तर छान असा झाला, चालू झाला, पण माझा इडली करायच्या राहिल्या होत्या तर त्या करून घेते. तर इडली बनवण्यासाठी मी आता बघा इडलीच्या भांड्यात पाणी ठेवलेलं आहे थोडं आणि हे बॅटर चांगलं बारीक करून घेतलं, त्याच्यात सोडा आणि थोडं मीठ टाकलं
आणि ते बॅटर चांगलं हलवून घेतलं. म्हणजेच काय होतं, आपल्या इडल्या छान अशा फुगतात. थोडं चांगलं असं फेटून घेतलं की त्यानंतर इडलीची भांडी असतात त्यांना सगळ्यांना तेल लावून घेतलं आणि त्यात तर आता इडली करून घेते. आणि त्यानंतर खोबऱ्याची चटणी पण केलेली आहे, त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि खोबरं, कढीपत्ता, हे म्हणजे कढीपत्ता मी तेलामध्ये टाकणार आहे फोडणीला, तर ती फोडणी पण तयार करते आणि ते सगळं बारीक करून मिक्सरमध्ये घेतलं. तर मी तुम्हाला माझा सेफ्टी डोअर 180 रुपयामध्ये कसा सजवला आहे, डेकोरेट केला आहे ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा.
इडली तयार आहे, तुम्हाला दाखवते. छान अशी इडली बॅक कॅमेराने.
तर इथे बघा माझी इडली फायनली रेडी झालेली आहे. तर कशी वाटते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर
छान अशी झाली होती इडली वगैरे खाल्ली. तर हे फुलदाणी बघा मार्केटवरून मी घेऊन आलेले आहे, फक्त 180 रुपयामध्ये खूप छान असं मिळाले आणि खूप मला छान आवडले आहेत हे दोन्ही पण. आता बघूयात कुठे ते छान वाटते. ऑलला एक चिटकवायचं आहे आणि एक ठेवायचं आहे. तर ते बोलतात सेफ्टी डोरवरती आपण चिटकूयात, पण
असं छान वाटतंय.
दुसरा अंदाज गुलाबाचं ते पण.
मग असं छान वाटते मध्ये आधी तुम्ही कुठे पण लावून मग कसं वाटेल हा सांगा बरं. तुम्हाला कुठे लावायचं होतं
ठीक आहे, तुझं बरोबर आहे.
मग? आणि अजून एक वरती आहे का नाही? छान वाटते का नाही सांगा फ्रेंड्स, तुम्हीच सांगा आता.
चल
आमचे हे काय वाटत माहिती का, हिते लावायचं. आता हिते कसं वाटेल?
काय चल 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 ठेव ते आतमधलं ठेव आतमध्ये वॉलवरचे.
आणि असं एक अजून आणू आपण, हा ते तसं एक आणू आहे का नाही? हा बघा हिते ना, हे भिंतीला छान वाटते बघा. एक्झाम्पल इकडे या, हिते लावा, हिते बघा, हिते पॅसेज आहे. मग हे ऑलच आहे, तर मी हे असं सांगते तुम्हाला लावायला.
इथं असं ठेवून ह्यावर लावतं माहिती.
लावता का
इथं चांगलं वाटतं,
हिते का तिथे?
इथं चांगलं वाटतं, तिथे चांगलं वाटतं. बरं आहे,
नको, हिते छान वाटते.
बघू तू नंतर.
फिक्स जागा बघा हिते केली आहे. हिते कसं वाटते मला सांगा. अहो मी सुचवली जागा
तिथून तुकडं करू का?
त्याला बघा मागे हे लागले.
कुठं लावायचं बघ, सेंटर लावायचं ना त्याला, त्याला ओके ह्याच्यावर लाव, भिंतीला हेच तिकडे टाकणार आहे.
वरती एक लावा आणि खाली एक लावा. लावा. खाली चार कोपऱ्यावरून चार लावा.
नाही सेंटर बघ. ओके हा फिक्स.
हा हा बस बस. तर हे इथे फिक्स केलं. आता इथे फिश टँकमध्ये फिश नाही आहेत, पण छान वाटतं है ना. आणि हे सध्या इथे ठेवलंय, पण हे बाहेरच आणले ठेवायला. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.